मी डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे, अध्यक्ष बालरोग संघटना Solapur आपणा सर्वांस सांगू इच्छितो की या पुढच्या आठवड्यामध्ये आपण जागतिक विविध लहान मुलांच्या आजाराबद्दल आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. यामध्ये तेरा तारखेला आपण जागतिक ॲनिमिया डे साजरा करत आहोत. विविध शाळेमध्ये जाऊन आपण याच्याबद्दल माहिती देऊन त्यांच्या मुलांच्या तपासण्या करून आपण औषध उपचार देत आहोत. तसेच डीवर्मिंग डे म्हणजे जंतुनाशक दिवससुद्धा आपण दहा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत साजरा करत आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे अपस्मार दिवस म्हणजे इपिलेप्सी डे याच्याकरिता दिनांक चौदा तारखेला दुपारी दोन ते चार सर्व पालकांसाठी त्यांच्या मार्गदर्शक सूचना देण्यासाठी डॉक्टर श्री गणेश पाटील यांची कार्यशाळा अरेंज केलेली आहे. तसेच डॉक्टर रुचिरा मॅडम या हिमॅटॉलॉजिस्ट ऑन्कॉलॉजिस्ट आहेत. रक्त रक्तावरच्या आजाराच्या त्या आपल्या Solapur जिल्ह्यातील बाल बालकावरती उपचार करण्यासाठी खास मुंबईवरून त्या येत अस येत आहेत.
शीरा मिश्रा हूँ, मैं बम्बई में S R C C children's hospital में काम करती हूँ। पर हम लोग पंद्रह फरवरी को International Childhood Cancer Awareness Day मनाते हैं और इस चक्कर में हम लोगों ने ये देखा है कि हमारे जो बच्चे हैं उनको कई बार बड़े सेंटर्स में आने में तकलीफ़ होती है, तो हम लोग Solapur में ही अपनी एक ओ पी डी शुरू करी हुई है हमने, जो कि हम Solapur कैंसर सेंटर में रन कर रहे हैं, जहां हम हर महीने सेकंड सैटरडे को आकर के बच्चों के कैंसर के लिए इलाज के लिए उनको मदद कर सकते हैं। ये मकसद इसलिए है क्योंकि हम ये जानते हैं कि बच्चों के कैंसर का उपचार है और हमारे बच्चे बिल्कुल ठीक हो सकते हैं, उनमें कैंसर का कंप्लीट निदान हो सकता है उनका और उनकी ज़िंदगी पूरी नॉर्मल वो लोग जी सकते हैं। क्योर रेट्स हमारे बच्चों के कैंसर में चौरानवे टू पचानवे परसेंट है। कुछ कैंसर्स के लिए जैसे हॉजकिन्स लिम्फोमा या विल्म्स ट्यूमर जैसे ट्यूमर्स के लिए नब्बे परसेंट क्योर रेट्स हैं। तो अगर हम इतने अच्छे से बच्चों को ठीक कर सकते हैं तो हमको हर बच्चे के पास पहुंचना ज़रूरी है और यही मकसद इस साल का है कि हम हर बच्चे की तकलीफ़ को दूर कर पाएँ।
डॉक्टर नीना फडे मेहता. लक्षणं काय तर जर रक्ताचा कॅन्सर असेल तर ताप येणे, रक्त अंगावर लाल चट्टे येणे, अंगावर पांढरं पडणे किंवा अंगदुखी, खूप जास्त अंग दुखतं किंवा जेवण कमी होणे, या गो ही लक्षणे आहेत रक्तविकार रक्ताच्या कॅन्सरची. आणि जर गाठींचे कॅन्सर म्हणसाल तर गाठी तर हाताला लागतात आपल्याला, त्यासोबतच गाठी पोटात गाठ येऊ शकते, पाठीवर गाठ येऊ शकते, पायाला गाठ येऊ शकते. तर अशा जर गाठी जर खूप घट्ट असतील किंवा अंग पांढरं पडायला लागलं तर तुम्ही ही लक्षणे घेऊन डॉक्टरांकडे येऊ शकता आणि लवकर निदान करून घेऊ शकता.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.